जय भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सालाबाद प्रमाणे आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं शिवजयंती साजरी केली आणि ह्या वर्षी आम्ही शिवजयंतीमध्येच आंदोलन केलेलं आहे. कारण अं, माजलेले अधिकारी, माजलेले नेते, पुढारी वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अं, वक्तव्य करतात, अवमानकारक वक्तव्य करतात. त्यामुळं आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आता चीड निर्माण झालेली आहे आणि वारंवार अं, वक्तव्य करायची, माफी मागायची हा एक फॅशनच ह्या महाराष्ट्रात आली आहे. त्यामुळं आता ही सहनशीलता आमच्याकडे राहिली नाही. त्यामुळं आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं, अं, महादेव कोळी समाजाच्या वतीनं आम्ही राहुल सोलापूरकरनं केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही राहुल सोलापूरकरला उलटा टांगून त्याला आम्ही अं, बुटा बुटानं इथं त्याला मारलेलं आहे आणि चपल्या चपल्या त्याला घातलेल्या आहेत. कारण इथून पुढं असं वक्तव्य जर कोण करत असेल ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याला आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आम्ही त्याला उलटा टांगून असा चपल्यांचा, बुटांचा मार देणार आहे. आणि ही प्रतिकात्मक केलंय आणि भविष्यात तर अशा घटना नाही थांबल्या तर आम्हाला प्रत्यक्षामध्ये असले माजलेले अभिनेते हुडकून त्यांना चपल्या चपल्या बुटं बुटावर घालावे लागतील. कायदा सुव्यवस्था जर बिघडली ह्याची सगळी जबाबदारी ही सरकारची राहील. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? हरामखोर राहुल सोलापूरकरचं करायचं काय?